सावरोलीकरांची स्वप्नपूर्ती, शिवस्मारक लोकार्पण सोहळा संपन्न. सावरोली गावातील तरुणांच्या पुढाकारातून साकारण्यात आलेल्या भव्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा शिवसृष्टीचे लोकार्पण सोहळा गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर करण्यात आले. या सोहळ्यासाठी खासदार सुनील तटकरे, आमदार महेंद्र थोरवे, सरसेनापती येसाजी कंक यांचे वंशज सिद्धार्थ कंक, सरसेनापती खंडेराव व उमाबाईसाहेब दाभाडे यांचे वंशज सत्यशीलराजे दाभाडे, संस्थापक सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान डॉक्टर श्रमिक गोजमुगडे, संस्थापक हिंदू राष्ट्र सेना धनंजय देसाई यांची प्रमुख उपस्थिती होती. सावरोली गावातील युवक कैलासवासी राकेश पवार याच्या संकल्पनेतून आलेली शिवस्मारकाची संकल्पना गावातील तरुणांनी एकत्रित येत गावाच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर भव्य छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा शिवसृष्टी उभारण्यासाठी संकल्प केला. यासाठी मोठ्या निधीची गरज असल्याने ग्रामस्थांनी लोकवर्गणी जमा केली. त्यामध्ये ग्रामपंचायतीने निधी उपलब्ध करीत रायगडाला शोभेल अशी भव्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे व शिवसृष्टी साकारण्यात आली आहे. शिवस्मारक लोकार्पण सोहळ्यानिमित्त गावामध्ये 2 दिवसीय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या 2 दिवसीय कार्यक्रमात शनिवारी सायंकाळी पुणे येथील व्याख्याते यशवंत गोसावी यांचे शिवराय आधारित व्याख्यान सादर झाले. त्यानंतर पनवेल येथील शुभम पाटील यांच्या पोवाड्याचा कार्यक्रम सादर झाला. रविवारी गावातील शेकडो महिलांनी पहाटे एकत्र येत स्मारकाजवळ किशोर महाराज बेलमारे, किरण महाराज घोसाळकर, नरेश महाराज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली काकड आरती सादर केली. त्यानंतर गावातील तरुण जोडप्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे पूजन व अभिषेक केला. त्यानंतर गावातील महिलांनी भगव्या रंगाच्या साड्या परिधान करीत हळदी कुंकू कार्यक्रम केला. यावेळी सावरोली ग्रामपंचायतीने महिलांसाठी कापडी पिशव्या व अल्पाहार करून सन्मान केला. तर सायंकाळी गावातून टाळ मृदुंगाच्या गजरात भव्य मिरवणूक काढली व कार्यक्रमस्थळी मर्दानी खेळ सादर करून शिवभक्तांना उत्साह वाढवला आणि रात्री 10 वाजता सर्व गावकऱ्यांसाठी छावा चित्रपटाचे प्रदर्शन करण्यात आले. शिवरायांच्या सरसेनापतींचे वंशज सिद्धार्थ कंक, सत्यजितराजे दाभाडे, डॉक्टर श्रमिक गोजमुगडे, धनंजय देसाई यांच्या हस्ते तर खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत ढोलताशांच्या गजर, शिवरायांचा जल्लोष, फटाक्यांची आतिषबाजी करीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण केले. खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते महाआरती घेण्यात आली. भव्य छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा शिवसृष्टी साकारण्यासाठी गावातील तरुणांनी प्रचंड मेहनत घेतली असून गावातील सर्व लोकांनी पुढाकार घेऊन लोकवर्गणी जमा केली. ग्रामपंचायतीच्या सर्वच सदस्यांनी एकमताने सहकार्य करीत मदत केल्याने सरपंच संतोष बेलमारे यांनी कार्यक्रमाच्या प्रसंगी प्रास्ताविकातून सांगितले. कार्यक्रमाला रायगडचे खासदार सुनील तटकरे, कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुधाकर घारे, अंकित साखरे, पोलीस निरीक्षक सचिन पवार, माजी जिल्हा परिषद सदस्य गोविंद बैलमारे, शेखर वालेकर, सावरोलीचे सरपंच संतोष बैलमारे, उपसरपंच मनाली दर्गे, ग्रामसेवक योगेश पाटील, सदस्य समाधान बैलमारे, शुभम केळंजे, सागर घोसाळकर, दत्तात्रेय तांबडे, रंजना पाटील, आराधना मेहतर, उज्ज्वला घोसाळकर, ममता घोसाळकर, चित्रा घोसाळकर, रुणाली बारट, शिवसेना महिला आघाडीच्या रेश्मा आंग्रे, माजी सरपंच प्राची लाड, माजी उपसरपंच त्रिंबक बेसरे, गजानन पाडगे, संतोष घोसाळकर, प्रवीण बैलमारे, नागेश मेहतर, रायगड जिल्हा प्रेस क्लबचे अध्यक्ष प्रशांत गोपाळे, सामाजिक कार्यकर्ते विश्वनाथ तोरवे, विलास बांदल, शेखर करंजकर यांसह मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ, महिला, तरुण वर्ग उपस्थित होते. अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी नवे पर्व या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.